आज जळगाव जिल्हा हा पहिल्यापासून बालेकिल्ला राहिलेला आहे भारतीय जनता पार्टीचा. आज मला वाटतं महायुतीचे वाघ या दोघी लाखोच्या मताने लीड चालू आहे. आकडे डिक्लेअर नाही झाले, पण लाखोच्या वरती दोघांना लीड मिळतोय. आम्ही जळगाव जिल्ह्याच्या जनतेचा मनपूर्वक आभार मानतो, जळगाव शहराच्या जनतेचा आभार मानतो की त्यांनी चांगलं लीड दिलेलं आहे. आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वात मला वाटतं आमचे नेते नामदार गिरीश भाऊ असतील, सर्व आमदार असतील, सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व तिघे मंत्री असतील, नामदार गुलाबभाऊ असतील, नामदार अनिलदादा असतील व सर्व कार्यकर्ते, म्हणजे भारतीय जनता पार्टी, अजितदादा राष्ट्रवादी, शिंदे शिवसेना या सर्व कार्यकर्ते, RPI असेल, सर्व कार्यकर्त्याच्या मेहनतीचं फळ आलेलं आहे. पुन्हा मी आपल्या माध्यमातून जनतेचा मनपूर्वक आभार मानतो. कार्यकर्ता म्हणून जनतेची सेवा करणं हेच भारतीय जनता पार्टीचा उद्देश असेल. येणाऱ्या काळात पूर्ण राज्यामध्ये किंवा भारतामध्ये काही ठिकाणी कमी लीड मिळालेला आहे, काही ठिकाणी सीटा मागे जात आहेत, पण तरी आम्हाला अपेक्षा आहे की अजून तो लीड कापला जाईल. पण ह्या भविष्यात सुद्धा जर काही अडचणी, काही चुका झाल्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये संघटना म्हणून नक्कीच त्याची दुरुस्ती केली जाईल, असं मी एक कार्यकर्ता म्हणून अपेक्षित व्यक्त करतो.